नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार सोळा जून. आज महाराष्ट्रातील दोन जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे, तर सहा जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला असून रात्रीला वीज पडून विविध ठिकाणी आठ जण ठार तर दहा जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर रत्नागिरी आणि रायगड या दोन जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे, तर सहा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट प्रशासनाच्या वतीने वर्तवण्यात आलेला आहे. प्रामुख्याने यामधील पालघर, ठाणे, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा काही ठिकाणी रेड अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर त्याशिवाय वीज पडून धुळेमध्ये एक, नाशिक एक, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक, नंदुरबारमध्ये एक, अमरावती एक असे एकूण आठ जण दगावले तर दहा जण वीज पडून जखमी झाले असल्याची माहिती आज मिळाली आहे. विशेष मध्य maharashtra आणि कोकणपट्ट्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस कोसळत असून आजही दुपारनंतर आणि रात्रीला कोकणपट्टी विभागात मुसळधार पाऊस तर मध्य maharashtra, मराठवाडा आणि विदर्भात मध्यम तर काही ठिकाणी तुरळक भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. पण आजपासून मराठवाडा विभागामध्ये पावसाचा जोर कमी होणार असल्याची माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे.